सारथीच्या निशुल्क संगणक कौशल्य विकास कार्यक्रमाचा लाभ घेत विद्यार्थी करतायत कमाई.
आहे.
मनातील भावना मोकळेपणानं आणि आत्मविश्वासानं मांडणारी ही विद्यार्थिनी सारथीची.
तर मला आमच्या अनुषा कॉम्प्युटर केंद्राचे मार्गदर्शक श्री एकनाथ सामंत सर यांच्याकडून सारथीची माहिती मिळाली आणि खरंच सारथीने माझे आयुष्य चेंज केले आहे.
सरसेनापती वीर बाजी पासलकर संगणक शिकता शिकता कमवा या योजनेत सहभागी होण्याचा अनुभव आणि स्वतः कमावण्याचा आनंद तिच्या शब्दात.
त्यामुळे मी सारथीची आभारी आहे. माझे वडील कामाला जाताना सिमेंटचे मळके शर्ट घालून जातात आणि आई हाऊसवाईफ आहे. काही कारणास्तव आजारी आजारी असते माझी आई, त्यामुळे ती काही काम करू शकत नाही. परंतु जेव्हा मी डिप्लोमा कोर्स पूर्ण केला, चौथे मॉड्यूल चालू होते तेव्हा माझे, आणि सारथीने इंटर्नशिप आम्हाला हे इंटर्नशिप दिली आम्हाला. तर त्या इंटर्नशिपमधून आम्ही जेव्हा गावोगावी गेलो, मित्रमैत्रिणींना आमचा अनुभव शेअर केला. खरं तर नवीन नवीन कधीच कोणी सरकारी योजनेवरती विश्वास ठेवीत नाही. नवीन नवीन मी माझ्या मित्रमैत्रिणींना सांगितलं की मुलींना कोर्स करा, पण तेव्हा त्या म्हणाल्या नको, आणि शिक्षण मोफत असेल तर कोणी शिकत नाही. भांडी वगैरे सरकारने मोफत दिली तर ती एकदम पहिला फॉर्म भरतात, पण कोणतं शिक्षणाचं असेल तर नको, मी हे करते ते करते. त्यामुळे माझ्या मैत्रिणींना तो कोर्स तेव्हा केला नाही. परंतु माझ्या गावातीलच माझी एक मैत्रीण आहे, तर आम्ही तिघी जणींनी मिळून तो कोर्स केला. आणि जेव्हा खरंच हे आम्हाला जेव्हा फायदा झाला ना, तेव्हा मी माझ्या कॉलेजमध्ये, शेजारील गावांमध्ये माझ्या मैत्रिणींना सांगितलं आणि एकाच दिवसामध्ये आम्ही प्रत्येक जणीने 7-7 ॲडमिशन घेऊन आलो. आम्ही तसे 15-16 ॲडमिशन आम्हाला आमच्या केंद्राला मिळाले. एवढंच नव्हे तर आमच्या गावामध्ये गेस्ट टँक, वेअरॅप, महिंद्रासारख्या कंपन्या आहेत, तर त्या कंपन्यांमध्ये आम्ही इंटरव्ह्यू दिले आणि आमचं सिलेक्शनसुद्धा झालं. त्यामुळे मी खरंच sarathi आणि MKCLचे आभार मानते. त्यांच्या इंटर्नशिपमधून मी 5700 रुपये कमवले. तर मी आई वडिलांना सांगितलं नाही की तेव्हा मी इंटर्नशिप करते, पण ज्यावेळेस मी माझ्या वडिलांच्या अंगावरती रोज मळके शर्ट पाहत होते आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर वडील आंघोळ करून आल्यानंतर मी त्यांना जेव्हा ते नवीन शर्ट दाखवले ना, खरंच आई वडिलांच्या चेहऱ्यावरती आनंद पाहण्यासारखा होता की आपण आपल्या स्वतःच्या कमाईतून जेव्हा आई वडिलांना घेतो ना, त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू असतो. आणि असे आनंद अश्रू जर मला पाहायला मिळत असेल तर मी आयुष्यभर त्यांना असे अश्रू देण्यासाठी तयार आहे.
सरकारी योजनांवर कितपत विश्वास ठेवावा ही सामान्यांच्या मनातील साशंकता दूर करत सारथीच्या विविध योजना मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या लक्षित गटाच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकासात मोलाची भूमिका बजावताना दिसतायत. याचा प्रत्यय राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित सारथीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या दिमाखदार सत्कार सोहळ्यात आला.
sarathi Chhatrapati Shahu Maharaj संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था. अल्पकाळामध्ये सारथीने विविध क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी केली आहे.
सरसेनापती वीर बाजी पासलकर सारथी संगणक शिकता शिकता कमवा योजना आणि छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक अभियान 350 सीड बॉल उपक्रम अशा या दोन उपक्रमातल्या विजेत्यांना आज आपण गौरवणार आहोत आणि त्यासाठीच आजचा हा सारथीचा कौतुक सोहळा आहे.
हा सत्कार सोहळा नुकताच पुण्यात पार पडला. यावेळी विविध योजनांचा लाभ घेतलेले विद्यार्थी आणि त्यांचे पालक महाराष्ट्राच्या विविध भागातून उपस्थित होते. सारथीची वाटचाल आणि योजनांची माहिती देताना विविध कौशल्य योजना आणि त्यातून निर्माण होणारा रोजगार याबाबत सारथी अध्यक्ष अजित निंबाळकर म्हणाले,
आणि त्यामुळे भर आम्ही दिला तो मुख्यतः ट्रेनिंगवरती. लोकांना अशा रीतीने तयार करायचं की मार्केटमध्ये आपोआप त्यांची मागणी होईल. मार्केटला काय पाहिजे? They want skill manpower. एक माणसाला स्किल्स दिले की आपोआप त्याची मागणी होते. आज भारताच्या बाहेरसुद्धा मिडल ईस्टमध्ये वगैरे जी मागणी आहे ते skill मॅनपॉवर होते आणि ह्याची मागणी मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून आम्ही भर दिला तर जिथे skill ट्रेनिंग, skill मॅनपॉवर करता येईल त्याच्यातून.
UPSC MPSC साठी तयारी, विविध शाखांचे अभ्यासक्रम शिकण्यासाठी योजना, शेतकरी बांधवांसाठी प्रशिक्षण योजना, शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक योजना राबवणाऱ्या सारथीनं संगणक कौशल्य विकासावर भर देणारी निःशुल्क प्रशिक्षण योजना महाराष्ट्र ज्ञान महामंडळ अर्थात MKCLच्या साथीनं महाराष्ट्रातील विविध सेंटर्समधून राबवण्यास सुरुवात केली आहे. शिकता शिकता कमवा या संकल्पनेच्या पुढे जाऊन कमवता कमवता शिकत राहण्याची, प्रगती करत राहण्याची संधी सारथीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळत राहील असा विश्वास MKCLचे विवेक सावंत यांनी दिला.
ही सारथीचा अभ्यासक्रम जो आहे तो शिक्षक केंद्री नाही, तो स्वतःला शिकावं लागतं. बरोबर आहे का इथे बसलेले विद्यार्थी? Yes or no? Headphone लावून स्वतःच स्वतः शिकायला लागतं. पहिलीपासून सगळे विद्यार्थी शाळेत जात होते, थोडे कॉलेजमध्ये जात होते, असा अनुभव होता का कधी स्वतःच स्वतः शिकण्याचा? सर्वात महत्वाची गोष्ट काय शिकले तर शिकायचं कसं हेच शिकले. खूप मोठी गोष्ट आहे. 21व्या शतकातलं सर्वात बिगेस्ट skill काय तर learning how to learn and keep learning. दुसरी गोष्ट काय तर कमाई करायची म्हटलं ना की एक फार महत्वाचा गुण लागतो, तो म्हणजे मार्केटिंग यायला पाहिजे. गिऱ्हाईक, कस्टमर, आणि कस्टमरला सेवा देऊन त्याचा संतोष मिळवावा लागतो.
पीटर ड्रकर हे व्यवस्थापन गुरु, त्यांनी एक सांगितलेलं आहे की two things and only two things add value to the business. सारथीचे जे विद्यार्थी आता पुढे जातील, स्वतःच्या पायावर उभे राहतील, त्यांच्यासाठी फार दिशादर्शक असा त्यांचं ते वाक्य आहे. Two things and only two things add value to the business, marketing and innovations. Rest all are costs. बाकी सगळे खर्चाचे आयटम आहेत. दोनच गोष्टींनी बिझनेसमध्ये व्हॅल्यू ॲड होते, एक म्हणजे मार्केटिंग आणि दुसरं म्हणजे इनोव्हेशन. आणि मार्केटिंग म्हणजे काय, तर आपल्या कस्टमरला काय हवंय ते इतकं त्याच्या अंतःकरणाशी आपण एकरूप व्हायचं की त्याला जे हवंय तेच आपण देतो आणि त्याच्यामुळे it cells it self. त्याच्यासाठी कष्ट करावे, त्याला मार्केटिंग असं म्हणतात. म्हणजे झोकून देऊन आपल्या ग्राहकाची सेवा करायची आणि त्याच्यातून मार्केटिंग घडतं आणि मग त्याच्यातून संपत्तीची निर्मिती होते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सारथीच्या ह्या अभ्यासक्रमातून जे गुण विकसित झाले, तर एक म्हणजे स्वतः आपण शिकायला शिकलो, दुसरी गोष्ट म्हणजे आपण मार्केटिंग शिकलो, तिसरी गोष्ट म्हणजे आपण इनोव्हेशन शिकलो आणि त्याच्यातूनच खरं म्हणजे आपल्याला आत्मविश्वास निर्माण होणार आहे. खूप आजूबाजूला प्रश्न दिसतात आणि त्याची डिजिटल सोल्युशन्स कशी काढायची याचा मार्ग आपल्याला सापडणार आहे.
सारथीनं संगणक कौशल्य विकासावर भर देऊन सुरू केलेल्या छत्रपती संभाजी महाराज कौशल्य विकास कार्यक्रमाची लोकप्रियता वाढत असताना अनेकांनी स्वतः कमावण्यास सुरुवात केल्याची माहिती सारथीचे व्यवस्थापकीय संचालक ashok_kakade यांनी सभागृहातील उपस्थितांना दिली.
आपल्या मराठा आणि कुणबी समाजातील मुलांच्या व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास कार्यक्रमाला आम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं नाव दिलेलं आहे आणि त्याच्या अंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांना English language skills, communication skills आणि कॉम्प्युटर स्किल्स हे शिकवत असतो. तुम्ही सगळे विद्यार्थी या उपक्रमाचे भाग आहात. आमची अपेक्षा हीच आहे की याचं प्रशिक्षण घेऊन विद्यार्थ्यांनी एकतर रोजगार किंवा स्वयंरोजगाराच्या क्षेत्रामध्ये आपले पाय रोवले पाहिजेत. रोजगार एक सांगता येईल की 59,000 विद्यार्थ्यांनी या ह्याच्यामध्ये प्रवेश घेतलेला, अर्ज केलेला आहे. त्यापैकी 50,000 विद्यार्थ्यांना आम्ही प्रवेश दिलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व 358 तालुक्यांमध्ये याचं प्रशिक्षण सुरू आहे आणि त्यापैकी 10,981 म्हणजे 11,000 मुलांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. या 10,981 पैकी 1,858 विद्यार्थ्यांचं खाली दिसेल ह्यांना नोकरी लागलेली आहे.
आणि MKCLच्या मदतीने आम्ही याचं जेव्हा संकलन केलं की प्रत्येकाचा पगार किती, काही जणांचा 8,000 आहे, काही जणांचा 10,000 आहे, काही जणांचा 12 आहे, तर त्याच्यातून या विद्यार्थ्यांना एका महिन्याला 1,05,35,000 रुपये त्यांना पगाराच्या रूपाने मिळतात.
सारथीच्या साथीनं पुढे जाताना मिळालेला यशाचा आत्मविश्वास व्यासपीठावरून व्यक्त करत विद्यार्थ्यांनी आपल्या भावनांना वाट करून दिली. पाल्याच्या प्रगतीची चमक पालकांच्या डोळ्यातून ओसंडून वाहत होती. अंकांचं परिमाण केवळ विद्यार्थ्यांची संख्या सांगू शकतील, पण यशातील आनंद, निर्माण झालेला आत्मविश्वास, भविष्यात समोर येणाऱ्या संधी, उंचावत जाणारं जीवनमान हे सगळं कोणत्याही परिमाणात मोजता येणं शक्य होणार नाही. त्यामुळेच की काय, आयुष्य घडवणारा साथी सारथी ही एकच ओळ सारं काही सांगण्यासाठी पुरेशी ठरतीये.